Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघ व संलग्न विविध संघटनेच्या वतीने नांदेडमध्ये पुरस्कार वितरण सोहळा व भव्य मिरवणूक संपन्न. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024. आज छत्रपती सार्वजनिक शिवजन्मोत्सव निमित्त मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड व सर्व कक्षाच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले असून त्यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे देखावे तसेच महिलांनी व पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. यावेळी आमच्या प्रतिनिधीशी सुभाष कोल्हे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष तथा शिवजन्मोत्सव अध्यक्ष व संकेत पाटील, संभाजी ब्रिगेड मराठवाडा अध्यक्ष तथा स्वागत अध्यक्ष यांनी संवाद साधला. पहा सविस्तर वर्त.
जयंतीनिमित्त काय काय कार्यक्रम घेण्यात आले?
आज नवा मोंढा येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं गेल्या 20 वर्षापासून मोठ्या थाटामध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतो. आज या ठिकाणी सकाळी 9 वाजता शाहिरी जलसाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर वर्ध्याचे इंजिनियर तुषार उमाळ यांचं व्याख्यान झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही नांदेडमधल्या तीन व्यक्तींना एक मराठा भूषण, तो आमचे मराठा सेवा संघामध्ये कार्यरत असलेले स्फूर्तिशाही चंद्रभान मामा जवळेकर यांना मराठा भूषण देण्यात आला. जिजाऊ रत्न पुरस्कार म्हणून मराठा सेवा संघामध्ये अनेक वर्ष काम केलेले गणेश शिंदे सर यांच्या पत्नीला जिजाऊ रत्न पुरस्कार देण्यात आला. तसंच जे आपल्या पहिल्या मराठा डॉक्टर रत्नाबाई सावे यांच्या नावानं जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून एक पुरस्कार दिला जातो दरवर्षी शिवजयंतीला, तो पुरस्कार यावर्षी डॉक्टर स्मिताताई टेंगसे यांना देण्यात आलेला आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम. त्यानंतर सकाळपासून रक्तदान शिबिराचा या ठिकाणी कार्यक्रम झालेला. शेकडो बांधवांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून आज शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व शिवभक्तांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.